राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने 10 जागांवर आपले आता सर्व उमेदवार घोषित केलेले आहेत आणि 10 ठिकाणी अतिशय प्रभावीपणाने सर्व आमचे उमेदवार काम करतायत. मला विश्वास आहे की 10 पैकी जवळपास सगळे आज चांगल्या रेसमध्ये आहेत आणि जवळपास सगळे विजयी होतील असा मला विश्वास आहे. महाराष्ट्रातली परिस्थिती दिवसेंदिवस बदलायला लागली आहे. महाविकास आघाडी, शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष यांच्या आघाडीला प्रचंड प्रतिसाद सर्व ठिकाणी मिळतोय. महाराष्ट्रातल्या काही भागात जाऊन आलो त्यावेळी एकंदर लोकांच्यातच उत्स्फूर्तता आहे. लोकच मतदानाच्या दिवसाची वाट बघतायत आणि एकंदर एक वेगळा राग लोकांचा मनात सत्तारूढ पक्षाबद्दल आहे आणि तो मला वाटतं लोक मतदानाच्या दिवशी मोठ्या प्रमाणात व्यक्त करतील. महाराष्ट्रातले चित्र वेगळं असेल. महाविकास आघाडीच्या जास्त जागा निवडून येतील. आता मी 45 म्हणणार नाही, पण बऱ्यापैकी चांगल्या लक्षणीय जास्त संख्येनं जागा महाविकास आघाडीच्या निवडून येतील.